मंडळी आले आले फन्नस वाले फन्नस. अरे वा वा वा, मस्त मस्त.
फन्नस.
फन्नस वाले फन्नस. हो, मी ताईबरोबर प्रँक करणार आहे रेणुका त्याच्याबरोबर. मी ताईला सांगेन की काचऱ्या मी बनवल्यात, कोणी बोलायचं नाही, काय सांगायचं कशा झाल्यात बघूया ताईचं रिॲक्शन काय आहे. आता वाट बघते वाट.
आता लाड जाम करते त्याची.
जाम लाड करते ताई, जीव टाकते अंशीवर. आले तर खुश होईल बघा, पहिला स्माईल देईल बघ ताई, बघितलं बघितलं स्माईल दे. 1 2 3.
Thank you आणल्याबद्दल.
नाही पण लागते कशी ते सांगा.
मस्त लागतं बोलले.
छान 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 लागतं.
बघा, उठलेला म्हणून आम्हाला टाइम झाला ना हो.
हो मग.
आईची रेसिपी बघितली ना मी बनवली बघा. तर चला आजचं सगळी दाखवेल, आपल्याला नाही माहिती आता ही दाखव. सलमान खानच्या घरी पण येणार आहे ही. सलमान खानची वाट बघून बघून दमलो आम्ही. सलमान खान काय भेटत नाही आम्हाला.
शेतात काम करायला येतो इथे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, बघू शकता आज पुन्हा एकदा आम्ही तिघे पण मस्त रेडी झालो आहोत, कारण की आज आम्ही जायला निघालो आहोत पनवेलला, जे की आपल्या ताईच्या इथे, म्हणजे ताई म्हणजे आपली रेणुका ताई आहे. तर ताईचं ते 2 दिवस अगोदर म्हणजे वस्तीला गेले ते फार्म हाऊसवर. तर रेणुका ताईची सून आहे निकिता, तिच्या पप्पांचा फार्म हाऊस आहे तिकडे पनवेलला. तर याच्या पहिला आम्ही गेलो होतो अगोदर, पण असं बघून आलो होतो ना हो. तर ताईसा वस्तीला गेले तर तिकडनं ताईने मला कॉल केलेला की ये म्हणून फार्म हाऊसवर वस्तीला. तर वस्तीला नाही जमला मंडळी जायला, तर ताईला विचार केला की आम्ही वन डे येऊ हंशीला घेऊन असंच फिरत फिरत. तर त्याच्यात आम्ही निघालो आहोत आणि आता तिघे पण मस्त रेडी आहोत.
काल पण सत्कारचा प्रोग्राम होता ना अंशुचा.
हां, तर बघू शकता मंडळी, आपली शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही बघितली असेल अंशूची. अंशूचा पुन्हा एकदा झालेला आहे सत्कार गावामध्ये, कारण की हे बघा दाखवा ना. हे बघा सन्मान चिन्ह. म्हणजे अंशूला परत एकदा सत्कार झाला अंशूचा मस्त. तर या टायमाला मंडळी मी नव्हती गेली, ओ अंशूला घेऊन गेलेले, तर त्यांनी शॉर्ट व्हिडिओज काढलेले फक्त.
छोटे एक व्हिडिओ लावला आपण.
हां, तरीसुद्धा मी जी आपली शॉर्ट व्हिडिओ टाकलेली आहे यूट्यूबवर, तर ती मी आपल्या स्क्रीनवरती पण ॲड करते, जेणेकरून तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा बघायला भेटेल अंशूचा सत्कार. तर खूप छान झाला, 3 वेळा सत्कार झाला, खूप मस्त आनंद झाला सर्वांना, आम्हाला ना. चला, असे सत्कार हमेशा होऊ दे अंशू, असंच पुढे जात राहा. तर चला मंडळी, सत्कार तर बघितलं आहे बघा, हे बघा दाखवा, हे बघा.
फाईल आणि सन्मान
ही अशी फाईल आणि सन्मान चिन्ह दिले बघा. सन्मान चिन्ह मस्त. तर चला मंडळी, आता आम्हाला खूप जास्त लेट झाला. आम्ही ताईला बोललो होतो लवकर तुम्हाला उठवायला येऊ, तर लेट झाला. आता आम्ही सामान वगैरे, म्हणजे वन डेच आहे असं बघायला गेलं तर, वन डे आहे.
येऊ सावकाश.
हां, तर आम्ही येऊ आरामात रात्री वगैरे, बघूया. चला आज ताई बघूया काय काय दाखवायला आपल्याला ते. ताई नाही निकिता, कारण की निकितांचा फार्म हाऊस आहे तो तिकडे. तर जाऊया सलमान खानला भेटायला. कोणाला भेटायला?
Bye bye.
<laughs> आणखी सांगते, आणखी सांगते तुम्हाला हाकलतील तिथून मध्ये, सलमान खानच्या बंगल्यावर तुम्हाला हाकलतील होते, हाकलू दे, आपण जाऊया सलमान खान.
काय झालं? बाजूला सलमान खानचा फार्म हाऊस.
हा, म्हणजे पनवेलमध्ये सलमान खानचं फार्म हाऊस आहे, तुम्ही तिथे पण माझे व्हिडिओ बघितले असेल. तर आता या टायमाला पण बघायला भेटेल मंडळी. तर कंटिन्यू राहा आजचा ब्लॉग.
गेलो तर.
जायचा गेलो तर नाही बोलायचं, जायचा नाही जायचा मंडळी.
गेलो तर.
तर चला मंडळी, यांचं दोघांचं ऐकू नका, आपण जाऊया मस्त. सलमान खान भेटला तर माय लक, नाही भेटलं तर बॅड लक. चला जाऊया, बाय बाय. आता आम्ही खाली उतरलो आणि तुम्हाला दाखवते आता ओनी लॉलीपॉप पण आणल्यात न्यायला तिकडे. हे बघा, दाखवा.
तेव्हाच आणले का?
हे बघा लॉलीपॉप आणले दोन्ही. तर तिथे ताई सांगा आपण बनवूया मस्त गेल्यावर ना. चला मंडळी, आता मध्येच आम्ही थांबलो जरा, कारण की ओला बर्फ पाहिजे होता. बर्फ पाहिजे कारण की ओनी घेतलेला इकडे थंडा, हे बघू शकता तुम्ही. आणि इथे घेतलेलं आहे मी काहीतरी दाखवते तुम्हाला. हे आमच्या रेणुका ताईला खूप जास्त आवडेल, तुम्हाला दाखवते. <laughs> सांगेन ताईला मी बनवलेत. हे बघा, ताईला बोलेन मी बनवलेत, बघूया ताई काय बोलते, ताईचं रिॲक्शन काय, बघूया ताई काय बोलते. पहिला मी खायला देईन ताईला आणि सांगेन की मी बनवलेत, बघूया ताई काय बोलते ते आपल्याला तिथे गेल्यावर समजेल. हे बघा आणलं बघा, टाका याच्यात
थंडा.
थंडा थंडा.
थंडा.
हे बघा मंडळी.
पिशवी पाहिजे.
लावा, नको काय, ठेवा ना. चला आता आपलं सगळं झालं मस्त. चला आता भेटूया कुठे प्रवासामध्ये जर थांबलो तर, नाही तर मग डायरेक्ट पनवेल. चलो let's go. हे बघा, चला मंडळी, आता मस्त आपल्या प्रवासाला सुरुवात पुन्हा एकदा होते. तर आपण निघता निघताना बोलूया मस्त.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय. खाण्यापिण्याची खाण्यापिण्याची आहे पनवेल मध्ये आहे <laughs> ताईच्या जवळ.
सोय, सोय
हो, मी ताईबरोबर प्रँक करणार आहे रेणुका त्याच्याबरोबर. मी ताईला सांगेन की काचऱ्या मी बनवल्यात, कोणी बोलायचं नाही, काय सांगायचं कशा झाल्यात, बघूया ताईचं रिॲक्शन काय आहे.
हो. उठलो तू.
हा, मग काचऱ्या 4 वाजता उठलो, तुमच्यासाठी एवढी मेहनत केली, त्या काचऱ्या बनेपर्यंत थांबलो. बघा मी तुमच्यासाठी किती मेहनत केली. बघा मंडळी, आता आपण ताईबरोबर एक प्रँक करूया, बघूया ताईचं रिॲक्शन काय आहे ते ना. चला मंडळी, ओके, आपण आता भेटू. जर प्रवासामध्ये कुठे थांबलो तर, काय दिसलं आपल्याला तर गावठी वगैरे, नाहीतर मग डायरेक्ट पनवेलमध्येच. चला बाय. बघा मंडळी, आम्ही बाप्पासाठी मस्त हार घेतला चाफ्याचा. इकडे बघा, अंशूने घातला बघा माझ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला, हे बघा आता सिग्नल लागले, बघूया आता आपल्याला तिकडे पोचायला किती वाजतात ते. आता किती वाजले? 10 वाजून 7 मिनिट झाले.
10 9
बघा मंडळी, आम्हाला 10 वाजून 7 इकडेच झाले. आता तिथे पोचायला बघूया किती वाजतात. चला, आता आम्ही ना पनवेलमध्ये पोहोचलो आहोत. तर आम्हाला ना इकडे फणस दिसले, खूप सारे फणस. तर मी आता ओला बोलली की बघा तिकडे कशी आहेत फणस. तर ओ गेलेत बघायला मागे, तुम्हाला दाखवते मी एक मिनिट, इथून दाखवते. हे बघा, फणस घेतात ओ आणि खूप सारे फणस आहेत. बघा केवढे फणस आहेत इकडे विकायला आलेत, टेम्पो भरून आलेत फणस. तर ओ गेल्यात बघायला, तुम्हाला दाखवते मी आल्यावर. गा मंडळी, आले आले फणस वाले फणस. अरे वा वा वा, मस्त मस्त.
फणस वाले फणस.
फणस वाले फणस. आता ओने एक फणस आणला, तो ताईसांना इकडे खायला सर्वांना. आणि आता अजून एक सांगितलं, कारण की उद्या मी सकाळी घरी पण चालले मम्मीच्या इथे, तर मी यांना बोलली की एक मम्मी सांना पण आणा म्हणून. तर ते आता आणायला गेले, तो तिकडे परत आणायला गेलो, दाखवते. हा इथे ठेवला पायाजवळ माझ्या खाली, हे बघा पायाजवळ ठेवले गाडीमध्ये. आणि एक ओ परत आणायला गेले, ते बघा तिकडे आणायला गेलेत परत, बघतायत ते. चला, ते कशी फणसाची वाट बघते. ए फणस वाले फणस.
फणस वाले फणस.
दुसरा एक फणस आला, ठेवा इथं.
जागा आहे का?
इथं ठेवा ना, इथं पायाजवळ राहील ना माझ्या, असा क्रॉस. हा ठेवा, एक ठेवा.
नाही जाणार.
नाही येणार.
मी वरती घेतो, थांब, तुम्ही खाली ठेवतो.
हा चालेल, करा खाली वरती करा. चला मंडळी, आम्ही ऍडजस्ट करतो जरा.
अंशू, खुर्ची जरा पुढे घ्या ना खुर्ची.
हा अंशू पुढे करतो, जाईल बघ. याने सगळं मागे घेतलं शिकणार अंशूने, म्हणून जात नाही. हा बस, आता राहिल बघ इथं. असा क्रॉस ठेवा जरा, असा क्रॉस.
नाही, यो वरती घेते ना फणस.
का?
यो तयार आहे, यो तर एक दिवस लागेल.
हा चालेल की मग,
दाबल नाही तर बद्दल जास्त.
चालेल चालेल. बघा मंडळी, आता आमची अल्टीपल्टी चालू आहे गाडीमध्ये. हा तयार नाही बोलतात ते.
उद्या कापायचं आहे.
हा हा, तो बोलला एक दिवसानंतर होईल. आणि तो आम्ही एक तयार सांगितलं घ्यायला मी त्यांना, पकड जरा हा. आणि हा तयारवाला वरती ठेवला बघा, कारण की तो लगेच ताई सांगा तिथे खायला द्यायचं सर्वांना.
लागला.
चला मंडळी, आता फायनली आपण पोहोचलो आहोत मस्त पनवेलमध्ये. पनवेलमध्ये म्हणजे आपल्या निकितांच्या फार्म हाऊसच्या जरा थोडं जवळ आसपास आपण पोहोचलो आहोत. आणि जिकडे त्यांचे फेमस इथे वडापाव भेटतात. तर ओ गेलेत बघा आणायला, हे बघा ओ गेलेत. तर इथून आम्ही एकदा खाल्लेलं, कधी माहिती आहे का, जेव्हा ताईबरोबर आलेले ना मी तेव्हा खाल्लेले मंडळी. हे बघा इथे वडापाव भेटतात मस्त गरम गरम.
तर चला आता नाश्ता वगैरे घेतो मंडळी त्यांना मस्त सर्वांना, आणि मग तुम्हाला तर ताईची सॉरी निकिताच्या घरी म्हणजे निकिताच्या पप्पांच्या फार्मवर पोहोचल्यानंतरच भेटते. चला. आणि हा माझा बंदर बघा कसा बसलाय. ए माझ्या बंदर, ए माझ्या बंदर, ए माझ्या बंदर, ए अंचो अंचो. बघा आता कोणी मस्त इथून घेतलाय नाश्ता सर्वांसाठी.
वडापाव, भजीपाव, भजीपाव, वडापाव.
सगळं घेतलं ना, वडापाव, भजीपाव.
हा सगळं.
हे बघा मंडळी गरमागरम मस्त. तर आपण मग तिकडेच खाऊया ताईजवळ गेल्यावर ना. चला हे बघा सर्वांसाठी नाश्ता वगैरे घेऊन झाला आता. आता आपण निघूया. हे बघा चला मंडळी फायनली आपण पोहोचलो आहोत मस्त. हे बघा हा कोणाचा तर दुसऱ्यांचा आहे कित्तू फार्म. आणि आता आपण जाणार आहोत तो हे बघा समोर.
मग बाजूच आहे.
इथे आता कोण येते बघू आपण. पहिला कोणाला कोण येते कसा आहे सांचू.
ताई
ही कोंबड्या ही पिल्लू छोटी छोटी.
ताई आले वाटते. हो नाही ताई आले, ताई आले, ताई ताई धावत आली, धावत आली, आता आली बघ धावत. आता वाट बघते वाट.
आता लाड जाम करताय त्याची.
हे बघा जाम लाड करते ताई, जीव टाकते अंशीवर. आले तर खुश होईल बघा. पहिला स्माईल दे बघ ताई, बघितलं बघितलं स्माईल दे. 1 2 3.
अरे
हे बघा समोरच आहे बघा ताई. चला चलो चलो. हे बघा त्यांचं छोटंसं असं फार्म हाऊस आहे ताईच्या सुनेचा, सुनेच्या पप्पांचा म्हणजे निकिताच्या पप्पांचा. चला मंडळी पहिला आपण उतरूया. पोचलो आम्ही आता. हे बघा ताई, ताई तयार झाले बघा. लवकर न्यायच्या नाही आलो का की ताई आराम भेटला पाहिजे, झोपलेलं ना.
हो, येणार होतं बरं, मिळते का नाही तर दाखवा.
जागरण झालं असेल ना.
ताईला बोललेलं सकाळी लवकर ये. बघा मंडळी आम्ही पोहोचलो मस्त. हे बघा निकिताच्या पप्पांचा फार्म हाऊस. नंतर तुम्हाला दाखवते पूर्ण. आता सगळं रेडी नाही आमची मंडळी. या आता उठलेत बघा.
संडे मी लवकर उठले.
संडे या आता उठल्यात. लवकर उठले, लवकर उठले बिचारी. तर म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलेलं आपण ताईवर एक प्रँक करणार आहोत. या दाखवले. चला बाहेर. 5 वाजता उठून बसले. काय 5 वाजता बरोबर आहे बघा उठले ना. 5 वाजता की बघ, 5 वाजता उठून बनवल्या मग.
5 वाजता काकऱ्या, बापरे.
हे बघा ताई बरोबर प्रँक.
पिऊ ताई समजा लसूण सोन
कपडे काढते मम्मी इकडे.
हा ते काय हे बघा
कचरा डबा
काचाचा डब्बा, काचाचा डब्बा काढा, काचा काचऱ्या
खारा
सर सर असल्या.
बघा मी बनवलं नाही मग
कात्रे आणले तुझी बनवलेस का?
4 वाजता उठले ते.
ताईसाठी बनवलं ना. 4
हा
मग मग
वाजता उठून बघा म्हणून तर आम्हाला एवढा टाइम झाला.
वा, आमच्या आवडीचे कात्र्या ते
बघितलं का बघा मी बनवलं बघा, तेच सांगा.
नाही मस्त. आम्हाला जीव काचऱ्या म्हणजे जाम काचरा नाही,
काढलं काढलं ते
त्यावेळी काढले, कांदे काढले आणि आंबे काढले.
जाम आवडतात काचऱ्या.
आंबे काढल्या कचरा
Thank you आणल्याबद्दल. मस्त व्हायला,
नाही पहिला पहिला लागते कशी ते सांगा.
मस्त लागतं बोलले.
मस्त लागतात.
मला ताईला आवडल्या.
छान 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 छान.
बघा, 4 वाजता उठलेलं म्हणून आम्हाला टाइम झाला ना हो.
हो मग.
मग
हा, कडू नाही लागत.
आईची रेसिपी बघितली ना, मी बनवली बघा.
मस्त.
ए, तू घे तिथे, घे. घे ते. भाऊ, आवडलं ना?
कडू नाही.
सांगा.
मस्त लागतंय बरोबर.
Thank you. मस्त ना? हिला पण आवडलं का?
हा.
मी बनवलं ना ताई? मी बनवलंय.
अजिबात कडू नाही.
अजिबात कडू नाही बघा. म्हणजे मी शिकली का नाही रेसिपी आईची?
हा मग.
ना.
थोडं जरा जाड झाले.
जाड झालं का?
मिनी कापल्या ना म्हणून,
कापलं
मिनी कापल्या ना म्हणून जाड.
कापायला राखण लावला अंशू. हा?
अजून जरा कडू नाही.
नाही, जाड मस्त लागतं, पण जाड पातळ जरा असं तर टिसूळ होतात ना त्या.
हा? घे म्हणजे पाहिजे घे. घे ना घे.
पातळ असल्यावर टिसूळ होतात ना त्या.
हा, आता हळूहळू शिकते ना जरा.
आता कोणाला देत?
हा?
कोणाला?
आता लगेच पण भाऊ तयार का? आता भाऊ पण झाले रेडी. यांचा नाश्ता पण चालू आहे बघा आता. हे बघा.
सकाळी सकाळी वडापाव.
सकाळ सकाळी आणि उठवायला झोपा मोडायला बघा आम्ही यांच्या.
डायरेक्ट.
<laughs> भाऊ खात नाही काय ते काचे खात नाही. हे बघा, आता यांची तयारी चालू आहे मंडळी आता. लसूण. आम्ही कधीपासून आलो, मस्त जेवण वगैरे झाला आणि आता न्यू सांगेल तुम्हाला कसं झालं लॉलीपॉप.
मस्त झाले.
मस्त झाले. कसं झाले बाबू? मस्त झाले. खालास कसा?
मस्त लागतंय. तो अर्धा निवून गेला.
<laughs> बघा, मम्मीचं घेऊन पळाली बघा. हिला एवढं आवडले ना. न्यू आवडलं ना खरोखर ना? हा, मस्त.
निकिता मामींनी बनवल्यात लॉलीपॉप.
तुला कसं वाटलं?
छान आहे.
बघा, म्हणजे सगळ्यांनी टेस्ट केला. भावाने केला का टेस्ट?
माहिती नाही.
चल चल, जर जर चला चला, आता जरा बघू भाऊला विचारतो बघा. खाल्लं का नाही माहिती नाही. बघा अंशी बसले बघा, विचारा बघा कसं बसले. हा बघा अंशा, चलो. नाही केला टेस्ट भाऊ? टेस्ट केला का नाही?
याने टेस्ट नाही गेला.
मग करा.
चालेल भेटले.
चलत बसला ताईला बघू. चला सर्वजणी बघा, निहारिका खाते बघा कशी बघा.
काय डब्बा.
चला आणि कुठे जायचं आता? येतं कुठे जायचं?
डोंगरावर जायचंय ट्रॅकिंगला.
डोंगरावर. हा सांग.
ट्रॅकिंगला चाललो आम्ही डोंगरावर. बघा तिथं डोंगर दिसतोय.
चला, हे बघा, इथून दिसते बघा. हे बघा डोंगर मस्त. हे बघा मंडळी, यांचा पाठचा एरिया आहे हा. तुम्हाला इथून दाखवला मी डोंगर बघा. आणि मी इथे हे बघा, हे बघा.
आम्ही चाललो शिकारीला डोंगरावर.
शिकारला काय काय तयार केलं सांग.
लॉलीपॉप बर्फ फक्त आणि पाणी आणि थम्सअप.
लॉलीपॉप, थंडा. ये नेऊ, ये नेऊ नेऊ. चला मंडळी, आजची टूर तुम्हाला होम टूर निकिता नाही तर मग कोण कोण पण द्या. हा चला, होम टूर करूया आपण छोटीशी फटाफट.
नंतर जाऊ.
चलो.
नंतर आल्यावर बघतो का?
सास भी कभी बहू थी. हा बघा मंडळी, हा त्यांचा हॉल आहे.
आमच्या मम्मी पप्पांच्या स्वप्नातला घर.
घर बघा तिच्या मम्मी पप्पाच्या.
पप्पांचा कधीपासून स्वप्न होता, मम्मी पप्पांचा छोटासा फार्म हाऊस.
फार्म हाऊस पाहिजे.
तर त्यांच्या स्वप्नातला घर दाखवते आम्ही तुम्हाला.
हे बघा, पहिला हॉलचा बघा तुम्ही एंट्रन्स मस्त आहे, छान आहे बघा मंडळी. हे बघा, हा त्यांचा हॉल एरिया आहे इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज.
हे बघा, मस्त फोटो लावला बघा.
आमच्या इथे मोदोडे आलेले.
हो तर बघा, मी यायच्या अगोदर ही सगळे पाडून घेतलेत.
आंबे.
हिने मला काय ठेवले नाही बघा.
त्याच्यातून न्या आता तुम्ही.
नाही पाडायला पाहिजे असं काही नको.
मग पाडू ना आपण.
पाय बघा मंडळी, मस्त मोदर पण घालाय बघा काल हे. आणि याच्यात आंबे. चल, इकडे आहे बघा बेडरूम. चल, हा एक बेडरूम आहे बघा मंडळी.
हा बेडरूम आहे.
हे बघा, मस्त बेडरूम आहे बघा. हा आहे त्यांचा बेडरूम. हा कोणाचा? मम्मी पप्पाचा.
हा मम्मी पप्पांसाठी.
हा बघा मंडळी, मम्मी पप्पाचा बेडरूम आहे मस्त.
इथे वॉशरूम आहे.
इथे वॉशरूम आहे बघा. मस्त बघा, क्लीन ठेवलेलं आहे एकदम मस्त स्वच्छ. आणि हा बेडरूम बघू शकता तुम्ही मस्त. या ना मस्त, कधी पण या, मस्त राहा, 2-3 दिवस एन्जॉय करा मंडळी. बघा मस्त फॅन, AC. AC त्या रूममध्ये आहे ना इथं?
एसी त्या रूम.
त्या रूममध्ये AC बघा. चला मंडळी, तुम्ही हा बघितला, दुसरा एक बेडरूम दाखवते. एक <laughs> होम टूर देतो या. हे बघा मंडळी, हा आहे त्यांचा दुसरा एक बेडरूम. पण हा हा बघा, तिचा भाऊ आहे.
हा भावासाठी केलेला आहे.
छोटा का मोठा?
माझ्यापेक्षा छोटा आहे.
छोटा आहे, तिच्याशी छोटा भाऊ आहे तिचा.
जॉबला जातो.
बघा मंडळी, त्याची पण मस्त सोय केली बघा. इकडे AC वगैरे ठेवलेलं आहे, मस्त कबर्ड वगैरे आहे. इथे पण आहे ना वॉशरूम?
हा, इकडे पण वॉशरूम.
बघा, इकडे पण वॉशरूम आहे मस्त. हे बघा मंडळी, मस्त क्लीन आहे बघा. हे बघू शकता, मस्त स्वच्छ क्लीन वॉशरूम. हा आहे बेडरूम.
आता जरा पसारा पडले.
हा, आता कसं आपण राहायला आलो का पसारा होते ना. बघा आमची ताई बघा, वाट बघते कधी निघतील फिरायला. <laughs> ताई वाट बघते फिरायला. त्याची सुप्रिया गेली गाडीत बघा तिथं. ही दाखवते किचन. हा किचन. चल.
इथे स्टोरेज जमा करायसाठी ठेवले जागा.
हा, इथे बघा सामान वगैरे ठेवलं त्यांनी मस्त. आणि किचनमध्ये पण बघा मंडळी, इथे पण वॉशरूम आहे बघा. म्हणजे तीन, एक एक सांगून तीन तीन वॉशरूम आहेत, बघू शकताय. हे बघा वॉशरूम मस्त. आणि हा इथे वॉश बेसिंग किचनमध्ये.
इथून डोंगर दिसतात.
हा, हे बघा मस्त. हा किचनचा पाठचा दरवाजा उघडला ना मंडळी का मस्त इथून डोंगर दिसते, बघू शकता. हे बघा किती जवळ, आता बघा किती लांब. आणि हा त्यांचा बॅक साईडचा आहे बघा.
तिथे चूल ठेवले मम्मीने. इथे काय पण नल वगैरे स्पेस ठेवले.
इथे म्हणजे काय पण जागा, स्पेस थोडी जागा. भांडे बघा इथे मस्त ठेवलेत तिने. आणि इथे चूल पण आहे मस्त, काय जेवण बनवायला लागलं तर. हे बघा मंडळी, तुम्हाला दाखवते नंतर बाहेरचं पण मी. आता किचनमध्ये बघा कसं आहे. का नाही किती बंद आहे.
थांबा.
हे बघा मंडळी, कसं दरवाजा बघा मस्त बनवले. टेन्शन नाही, म्हणजे कधी असं पॅक पॅक राहणार नाही त्यांचा. इथून कसं आपण येतो पण इकडनं बाहेरून पण ठेवलं बघा त्यांचा दरवाजा. आणि हा आहे किचन.
किचन.
इथे आहे फ्रीज. इथे बघा हा किचन. आता पसारा इग्नोर करा, कारण की आपण सगळे आलो फॅमिली, जेवण वगैरे आहे ना.
जेवण वगैरे.
तर मंडळी इकडे बघा मस्त आज जेवणामध्ये दुपारी काय आहे?
मटन.
मटन. हा बघा इथे आहे चिकन.
चिकन आहे. दाल मुंडी. थांबा, व्हिडिओ घाण येते, बंद करा.
हा तो पण मंडळी, आजच्या जेवणामध्ये काय आहे मस्त?
मटन.
मटन. हे बघा चाप.
मस्त चाप.
आता ह्याची टेस्ट सर्वजण नंतर सांगतील. त्याच्या पहिला चिकन बघू शकता.
चिकन
बघा, चिकन पण बनवलं मस्त. आणि काय आपले लॉलीपॉप तर आपण घेतले, बनवून घेतले थोडेसे आम्ही आणि हे बाकीचे ठेवलेत आल्यानंतर करायला.
मॅरिनेट
आणि त्याच्यामध्ये कुकरमध्ये भात गरमागरम.
मॅरिनेट करून. भात.
तुम्ही निकिताच्या पप्पांचं फार्म हाऊस तर बघितलंच, खूप सुंदर, खूप छान आहे. मला मी तर पहिल्यांदा अगोदर येऊन गेलेली, पण गेटच्या बाहेरून बघितलेलं फक्त. आता आतमध्ये आलो.
हा.
तिने वस्तीला पण बोलवलेला, पण नाही जमलं म्हणून आम्ही वन डे आलो. तर चला मंडळी, मस्त मस्त तिच्या पप्पांनी बघा.
मम्मी पप्पांनी सगळं मस्त मॅनेज करून ठेवले. ते कसे राहायला येतात ना इथे कधी कधी.
हे हे सगळं तिच्या मम्मी पप्पांची आयडिया आहे बघा मंडळी. म्हणजे किचनचा पण हा टप्पा आहे ना, तो पण तिच्या मम्मीचा प्लॅन आहे.
हा. तो मम्मीचा सगळं आहे डोका.
मोठा म्हणजे मस्त. कसं पाहिजेच ना, असं हे पाहिजेच.
मम्मीने
लहान करण्यापेक्षा हा जागा जास्त पाहिजे.
स्पेस खूप ठेवली आहे मध्ये.
आपला कसा पसारा जास्त असतो <laughs> कोण आला का.
तरी मम्मी पूर्ण क्लीन ठेवते.
हा ना, मस्त केलं तिच्या मम्मीने.
ते भाड्याने वगैरे नाही देत, फक्त घरातल्यासाठी, फक्त फॅमिलीसाठीच.
प्रायव्हेट तुमच्या घरातले फॅमिलीसाठी केले बघा. भाड्याने वगैरे नाही, कमेंट करू नका भाड्याने भेटेल का.
हा. नाही, फक्त आमच्या फॅमिलीसाठी. कधी कंटाळा आला घरी वगैरे तर इकडून येऊन जरा 2-3 दिवस आराम.
तर येतात ते. मस्त. सुट्टीला हिला पण चांगलं आहे. कधी कधी मम्मी पप्पा नसले तरी पण येऊ शकते यशला खेळायला ना.
हो हो.
तर म्हणजे तुम्ही घरातला बघितलंच, तुम्हाला तर बाहेरचं पण दाखवेन थोडंसं नंतर वातावरण कसं आहे ना.
छान वाटतं इथं, म्हणजे एकदम मस्त क्लायमेट वगैरे मस्त आहे, छान वाटतं.
मस्त आहे क्लायमेट वगैरे
नदी पण आहे, नदी पण दाखवू तुम्हाला, जवळच आहे नदी पण.
जवळच आहे. तर चला, आजचं सर्व ही दाखवेल, आपल्याला नाही माहिती. आता ही दाखव. सलमान खानच्या घरी पण येणार आहे ही.
सलमान
सलमान खानची वाट बघून बघून दमलो आम्ही. सलमान खान काय भेटत नाही आम्हाला.
शेतात काम करायला येतो इथे.
यांच्या शेतात काम करायला येतं वाटते. बाबा, तिला सांगते मला दाखव, मला माझी भेट करून दे. चला मंडळी, बघूया आपण आता काय काय होते आजच्या ब्लॉगमध्ये. कंटिन्यू राहा. चला.
बाय.